नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या पेटीमध्ये, विद्युत पेटीमध्ये टेस्ट लॅम्प असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशे शेतकऱ्यांची पेटी मध्ये टेस्ट लॅम्प फिटिंग नसतो शेतकरी मित्रांनो. ही आपली विद्युत पेटी आहे आणि ओलीत करत असताना तीन फेज जा तीन फेजमधून एक फेज जातो, दुसरा फेज जातो, कधी कधी दोन फेज जातो, कधी कधी मेजर फॉल्ट होतो, कधी फेज टू फेज होतो. तर अशा तऱ्हेनं म्हणजे व्यवस्थितरित्या फिटिंग जर असली तर आपल्याला पेटीला कोणताच धोका होत नाही. असे बरेचसे हास्य झाले आहे शेतकरी मित्रांनो की न्यूट्रलद्वारे आपल्याला म्हणजे अर्थिंग रिटर्न अर्थिंग मारत असतो आणि करंट लागत असतो. जर अशी जर फिटिंग केली आपण डायरेक्ट, म्हणजे कुठं कुठं काय होतं शेतकरी मित्रांनो, कुठे आपण खालून जमिनीतून अर्थिंग देतो, स्वतःचा अर्थिंग देत असतो, तर आपल्याला करंट लागू शकते. तर गव्हाचं ओलीत चालू आहे शेतकरी मित्रांनो माझं, ते वेगळा हे पेटी आहे आणि टेस्ट लॅम्प आहे आपला, म्हणजे लाईन गेल्यानंतर आपण फिटिंग कशी करा, म्हणजे चेक कसं करावं. हे बघा, आता आपल्या ऑटो स्विचचा जो लाईट आहे तो डिम डिम करत आहे शेतकरी मित्रांनो, असा जो डिम डिम म्हणजे लाईन यायची आहे. तर आता हे तिन्ही फेज आहे आपले, तर एक वायर मी अर्थिंगला जोडलेला आहे. बघा, अर्थिंगच्या वायरला बा कोटिंग आहे, सुद्धा कोटिंग आहे, म्हणजे पेटीला करंट लागतं का म्हणे, प्लायवूड आहे अठरा एम एमचं. हे बघा, पहिला फेज पहा किती फुल दाखवत आहे. अशा तऱ्हेने आपण चेक करून आपल्या शेतामध्ये म्हणजे डी पीमध्ये लाईन आहे की नाही. हे बघा, दुसरा फेज पहा त्याच्यापेक्षा कमजोर आहे आणि तिसरा फेज पहा त्याच्यापेक्षा डीम आहे. तर आपण हेच लक्षात ठेवून म्हणजे आपल्या आपण ओलीत करता, आता मोटर बंद झाली, आता चेक करायचा कोणता फेज नाही आहे. तर आपण कसं करतो, ते एक होल्डर आणतो, वायर आणतो, एक वायर अर्थिंगला लावतो आणि एक वायर फेजमध्ये टाकतो. तसं नका करू शेतकरी मित्रांनो, एकाच हाताने एक वायर पकडा आणि दूर उभे राहा, कारण की अशा लय घटना घडत आहे. कोणी शेतामध्ये करंट लावते शेतकरी मित्रांनो, सावधगिरी बाळगा, कारण की खूप महत्त्वाचं आहे जीवन आणि करंट तर कसाच नका लावू शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या शेताला. एकरी एक पोतं दोन पोतं नुकसान झालं तर चालेल, पण करंट नका लावू. तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांजवळ असेलच टेस्ट लॅब चेक करण्याचं, तुम्ही पण लावून घ्या आणि एक टेस्टर सोबत ठेवा शेतकरी मित्रांनो, आणि अशी फिटिंग करून घ्या, कारण की अस्तव्यस्त नका ठेवू. हे बघा, काही खर्च नाही आहे जास्त. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो.